राष्ट्रीय शरद पक्षाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामा म्हात्रे यांचा वाढदिवस औचित्य साधून येथे ओम शिव मित्र मंडळाच्या वतीनं मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचं आयोजन केलं गेलं सतरा जानेवारी रोजी बाळ्यामामांचा वाढदिवस असून त्या निमित्ताने त्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं शिबिरात नागरिकांना नवीन आधार कार्ड जुन्या आधार कार्डमध्ये दुरुस्ती रहिवासी दाखला डोमिसाईल आणि ज्येष्ठ नागरिक दाखला बनवून देण्यात आलं गेल्या तीन वर्षांपासून अपंग व्यक्तीला स्टॉल लावण्यासाठी मागणी करत होते पण ते होत नव्हते ओपनिंग माझी नगरसेवक संजय पाटील यांच्या हस्ते पार पडलं यावेळी माजी नगरसेवक संजय पाटील माजी नगरसेवक गणेश कोट सामाजिक कार्यकर्ते नरेश कोट व इतर मान्यवरांनी शिबिराला हजेरी लावली प्रथमे सिंह हो यांचं अभिनंदन केलं गेलं द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज पाळेमामा यांच्या वर्दीच्या आज आजनेश यांनी आधार कार्ड आणि शासकीय दाखल्यांच्या कार्यक्रमाचं वाटपाचं आयोजन आज केलेलं आहे सकाळपासून मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या स्थानिक लोकांनी या दाखल्यांसाठी इथे रांग लावली होती आणि आता बऱ्याच लोकांचे दाखले इथे तयार झालेले आहेत थोड्याच वेळामध्ये त्यांचे ते व्या वाटप होणार आहे आता या दुकानाचे उद्घाटन जे झालेलं आहे त्याला शासकीय अनुदान जे आहे ते, ते सुरेश म्हात्रे साहेब खासदार आपले या भिवंडी लॉकशालचे त्यांच्या माध्यमातून हे दोन लाख रुपये शासकीय अनुदान यांना प्राप्त झालेलं आहे आणि त्या माध्यमातून या दुकानाचं आज इथे लोकार्पण होत आहे खासदार साहेब काही कामानिमित्ताने मुंबईला पवारसाहेबांच्या साठी उपस्थित राहण्यासाठी गेलेले आहेत परंतु शुभेच्छा देण्यासाठी ते निश्चित आज किंवा उद्यामध्ये येणार आहेत मी प्रथमेश सिंग यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच पद्धतीने कामं ठरावी आणि इथल्या स्थानिक लोकांना न्याय द्यावा ही विनंती सांसद महोदय का पंद्रह सत्रह तारीख को बर्थडे है उसके उपलक्ष्य में आज हमने पंद्रह तारीख को यहाँ पे शासकीय दाखिले शिविर रखा हुआ है जिसमें साइज सीनियर सिटीजन सर्टिफिकेट रेसिडेंस प्रूफ रेसिडेंस सर्टिफिकेट और आधार कार्ड का शिविर रखा हुआ है जिसमें 200 से 300 लोग आने की यहाँ पे संभावना है और कैंप चालू है सर किस प्रकार का शिविर में आपको प्रतिशत मिल रहा है कैसे लोगों की समस्या तो है? स्टार्टिंग है तो थोड़ा है अभी देखते हैं आगे कैसा क्या लोगों की समस्या समझ में आ रही है हाँ साथ में इसके साथ में हम खासदार साहब की तरफ से लोगों की जो समस्या है लोग अभी निवेदन वगैरह लेकर आ रहे हैं तो वो भी उनके लिए जा रहे हैं निवेदन तो उसपे भी आगे हम काम करने वाले हैं